नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं होतं की मी चार ते पाच तारखेच्या आसपास एक अ, असा रडता व्हिडिओ टाकला होता. मी रडतोय आणि दुसरा माझा मित्र मला सहानुभूती देतोय. तर तो व्हिडिओ फक्त आणि फक्त अ, एक स्पर्धा होती, कोण होणार Maharashtracha reel star, आणि या- ही स्पर्धा ठेवली होती सांगोला तालुक्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त. या स्पर्धेचे आयोजक होते संजय बाबर आणि विजय पवार. या दोघांनी काय केलं तुम्हाला सांगतो की पोस्टरवरती ज्या प्रकारे जे लिहिलंय त्या प्रकारे मी वागलो, त्या प्रकारे मी व्हिडिओ बनवला, अपलोड केला. माझा कंटेंट पण चांगला आहे, व्ह्यूज पण चांगले आहेत. आता एक लाखाच्या आसपास व्हिडिओ आहे आणि मला प्रेक्षकांनी बऱ्यापैकी माझ्या इन्स्टा फॅमिलीने मला साथ दिली. कुठेतरी तळागाळातला कलाकार पुढे जातोय, त्यासाठी आबा तुम्ही स्पर्धा ठेवली मला मान्य आहे, पण त्या स्पर्धेत माझ्यासारख्या एखाद्या सच्चा कलाकारावरती अन्याय होतो हे कुठेतरी चुकीचं आहे. अन्याय का झाला आबासाहेब मी तुम्हाला सांगतो. तर अन्याय फक्त एका गोष्टीमुळे झाला की मी आणि माझा मित्र आम्ही दोघांनी व्हिडिओ बनवला आणि मनाला भावेल असा व्हिडिओ बनवला आणि विषय असा आहे की आबासाहेब माझा नंबरच आला नाही. तर संजय बाबर आणि विजय पवार साहेब यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही नंबर कोणत्या बेसवर काढला? कारण तुम्ही त्यामध्ये लिहिताना लिहिले एक ते दोन कलाकार फक्त सहभागी होऊ शकतात आणि ज्या काही गोष्टी आहेत बाकीच्या त्या तुम्ही वाचा आणि तुम्ही कोणत्या गोष्टीवर नंबर काढला ते तुम्ही सांगा. तुम्ही ज्यावेळेस मला बावीस तारखेला समोर भेटायला आलते त्यावेळेस तुम्ही मला काय म्हणला होता? मला भेटून त्या कार्यक्रमाची रंगरूपरेषा माझ्याकडनं जाणून घेऊन तुम्ही माझ्यावरती अन्याय केला, हे कितपत योग्य आहे? तुम्हीच सांगा साहेब, तुम्हीच सांगा. सात तारखेपासून मी तुम्हाला फोन करतोय आयोजक साहेब, कारण त्या दिवशी आपलं बक्षीस वितरण होतं, तेव्हापासून मी नाराज आहे. तुम्ही काय म्हणलात जाताना की तुम्हाला मी कॉल करतो, अजून तुमचा कॉल नाही, मी तुमच्या कॉलची वाट बघतोय. आयोजकांना माझं एकच सांगणं आहे, असं तळागाळातल्या कलाकारांवरती अन्याय करत जाऊ नका. जे काही नियम होते तुमचे त्या नियमानुसार मी वागलोय, आता त्या नियमानुसार तुम्ही वागला नाहीत यावर तुमची चुकी आहे. तर मला जे काय बोलायचं तुम्ही बोललो आबासाहेब, आता तुम्ही ठरवा योग्य काय अयोग्य काय. आणि मला जर कॉल तुमचा आला तर मी नक्की उत्तर देईल. मी वाट बघतोय तुमचा कॉल कधी येईल याची, कारण माझ्यासारख्या अशा अनेक कलाकारांवरती अन्याय होत आहेत या महाराष्ट्रामध्ये. माझ्यासारख्यावर अन्याय केला, माझ्यासारखा तळागाळातला कलाकार एक निष्ठेने एक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाचं यश कुठेतरी मिळालं पाहिजे हेच मला वाटतं. आणि आबासाहेब, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर नक्की मला तुम्ही कॉल करचाल. मीही कॉल केला होता पण आयोजक माझे कॉल घेत नाहीत, मेसेज बघत नाहीत. तर माझं जर काही चुकलं असेल तर मला माफ करा अंतकरणाने, आणि तुमचं चुकलंय त्याला मी माफ करणार नाही. तुम्ही नक्की विचार करून मला कॉल करा.